नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Tambat Vlog Ahmednagar चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोवा एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, माझे आणखी एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचे नाव आहे Tambat Vishwakarma. त्या नवीन चॅनलची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या नवीन चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलमध्ये देखील मी रेल्वेचेच व्हिडिओ टाकलेले आहेत. मित्रांनो, आता आपण गोवा सुपरफास्ट एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार सातशे एकोणऐंशी गोवा सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे वास्को the gamma ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी तीन वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिसऱ्या दिवशी सकाळी Hazrat Nizamuddin ह्या रेल्वे स्टेशनवर सहा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. ही रेल्वे एकूण दोन हजार एकशे त्रेसष्ट किलोमीटरचा प्रवास तेव्हा पूर्ण करते आणि एकूण तीस रेल्वे स्टेशनवर थांबते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या रेल्वेचे आता आपण सविस्तरपणे वेळापत्रक पाहत आहोत. सर्वप्रथम वास्को the gamma ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी ही गाडी तीन वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन मडगाव जंक्शन येथे दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनटं थांबते आणि पुन्हा तीन वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा चोवीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. नंतर ही गाडी Sawarde, Kule, Castle Rock, Londa junction, Belagavi, Ghataprabha, Raibag, Kudachi ह्या रेल्वे स्टेशनवर थांबून रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनटं थांबते आणि पुन्हा दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी रात्री ही गाडी सांगली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
येथे आल्यानंतर तीन मिनटं थांबून पुन्हा रात्री अकरा वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा तीनशे चार किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री कराड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी तीन मिनटं थांबते आणि पुन्हा अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा तीनशे बहात्तर किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री ही गाडी सातारा रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा रात्री एक वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा चारशे एकतीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. चार वाजून पंधरा मिनिटांनी पहाटे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पंधरा मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा चार वाजून तीस मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा पाचशे शहात्तर किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून आठ मिनिटांनी सकाळी दौंड कॉर्डलाईन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा सहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा सहाशे एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सात वाजून तेवीस मिनिटांनी सकाळी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा सात वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा सातशे एकतीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सकाळी बेलापूर या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा आठ वाजून तीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा सातशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून बारा मिनिटांनी सकाळी कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं थांबून पुन्हा नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा आठशे बेचाळीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून तीस मिनिटांनी सकाळी मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते.
येथे आल्यानंतर पाच मिनटं थांबून पुन्हा दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून तेरा मिनिटांनी दुपारी ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा बारा वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा एक हजार पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एक हजार एकोणसत्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे Khandwa junction, Harda, Itarsi junction, Bhopal junction, Jhansi junction इत्यादी रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी ग्वालियर जंक्शन येथे ही गाडी पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. नंतर आग्रा कॅन्ट आणि मथुरा जंक्शन येथे थांबून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हजरत निजामुद्दीन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन हजार एकशे त्रेसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. म्हणून ही रेल्वे ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.